नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरती 2023चं तुमचं जे वेळापत्रक या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं होतं ते काही जिल्ह्यांचं पोस्टपोन करण्यात आलेलं आहे, म्हणजे पुढे ढकलण्यात आलेलं आहे. त्या परीक्षा होणार आहेत, परंतु त्याचं काय रिझन आहे, कशामुळे ह्या परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत, कोणत्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे, त्याची सविस्तर माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. हे अशा पद्धतीचं वेळापत्रक तुमचं नॉन पेसाच्या परीक्षेचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं होतं. 10 जून पासून ते 21 जून पर्यंत तुमच्या परीक्षेचा कार्यकाळ हा चालणार होता. तर आता सध्या मित्रांनो, ग्रामविकास व पंचायत राज विभाग, Maharashtra शासन, मुंबई यांच्याकडून एक परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. Associated head IBPS company Mumbai, विषय जिल्हा परिषद गट सरळ सेवा पदभरती 2023, विधान परिषद निवडणूक आचारसंहिता लागू असल्याने रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेतील उर्वरित संवर्गांच्या परीक्षा न घेण्याबाबत अशा पद्धतीचं पत्र हे IBPS कंपनीला देऊन कळवण्यात आलेलं आहे. आणि हे जे पत्र आहे मित्रांनो, ते जिल्हा परिषद रायगडच्या ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीचे हे जे पत्र आहे ते उपसचिव जिल्हा परिषद आस्थापना, ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांच्याकडून IBPS कंपनीला पाठवण्यात आलेलं पत्र आहे. काय म्हटलं या पत्रामध्ये? बिगर पेसा क्षेत्रातील 21 जिल्हा परिषदांच्या आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांचे मधून तसेच आरोग्यसेवक महिला व कंत्राटी ग्रामसेवक या 4 संवर्गांच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आलेले आहे. तथापि रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल. उर्वरित 18 बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार होईल याची नोंद घ्यावी. तर बघा मित्रांनो, जे पदवीधर पदाचं विधान परिषदेचं निवडणूक आहे ते त्या ठिकाणी आचारसंहिता लागू झाली असल्यामुळं या 3 जिल्ह्यातील रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतरच तुमच्या परीक्षा घेण्यात येतील व उर्वरित ज्या 18 बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा आहेत यापूर्वी जे वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं होतं त्यानुसारच तुमची परीक्षा घेण्यात येईल याची नोंद घ्यावी. अशा पद्धतीचे हे पत्र IBPS कंपनीला देऊन कळवण्यात आलेलं आहे. त्यासोबतच बघा मित्रांनो, एक सूचना देखील काढण्यात आलेली आहे. काय म्हटलं या सूचनेमध्ये? बिगर पेसा क्षेत्रातील 21 जिल्हा परिषदेच्या आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्य सेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांच्यामधून आरोग्य सेवा महिला व कंत्राटी ग्रामसेवक या पदाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आले आहे. तथापि रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रांमध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल. उर्वरित 18 बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार होईल याची नोंद घ्यावी. अशा पद्धतीची ही सूचना वरे ज्या पत्रामध्ये माहिती दिलेली आहे ती या सूचनेमध्ये देखील माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, तुमच्या या 3 जिल्हा परिषदेच्या परीक्षा फक्त या ठिकाणी होणार नाही आहेत. बाकीच्या सर्व बिगर पेसा क्षेत्रातील म्हणजेच बिगर नॉन पेसा मधील ज्या जिल्ह्यांची जिल्हा परिषदांची परीक्षा तुमची बाकी आहे ठरलेल्या वेळापत्रकानुसारच घेतल्या जाईल. तर हे अशा पद्धतीचं ऑफिशियल परिपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे जिल्हा परिषद रायगडच्या ऑफिशियल वेबसाईटवर. तुम्हाला जर हे पत्र पुन्हा एकदा वाचायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हे पत्र देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पुन्हा एकदा हे पत्र वाचू शकता. तर ही अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. याबाबत आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, तुमच्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.